नमस्कार, Pratiksha Home Recipe cooking चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिंचगुळाची आंबट गोड तिखट चटपटीत अशी चटणी. ही चटणी तुम्ही कोणत्याही स्ट्रीट स्टाईल चाटमध्ये वापरू शकता, जसे की पाणीपुरी, शेवपुरी, दहीपुरी, रगडा पॅटीस, दहीवडा, भेळपुरी, कटोरी चाट आणि कोणत्याही आंबट गोड तिखट भाजीमध्ये ही चटणी वापरू शकता. सांबारमध्ये देखील ही चटणी वापरू शकता. अशी ही बहुउपयोगी चटणीची रेसिपी आपण बघणार आहोत. चला तर मग या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 1 वाटी खजूर भिजवून घेतलेला आहे. इथं मी खजूर बिया काढून भिजायला ठेवलेला होता. याच वाटीने मोजून 2 वाट्या चिंच मी इथे भिजवून घेतलेली आहे. आता आपल्याला हे भिजवलेलं चिंच आणि खजूर मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. त्याची फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता हे भिजवले चिंच आणि खजूर मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. बघू शकता एकदम फाईन पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आता हे मिश्रण आपल्याला एका गाळणीच्या सहाय्याने गाळून घ्यायचं आहे. चिंच गाळल्यामुळे चिंचेमधील शिरा किंवा काही पाला वगैरे असेल तर निघून जातो आणि आपली एकदम फाईन कन्सिस्टन्सीची चटणी बनवून तयार होते. मिश्रण खूप घट्ट असल्यामुळे इथे मी थोडं पाणी घालून गाळून घेतलेलं आहे. पाणी घातल्यामुळे मिश्रण लगेच गाळलं जातं. आता आपलं हे मिश्रण पूर्णपणे गाळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता चिंचेच्या शिरा जमा झालेल्या आहेत. आता हा आपला चिंचेचा कोळ बनवून तयार झालेला आहे. आता आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आता आपल्याला चिंचेचा कोळ घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा चिंचेचा कोळ शिजवून घ्यायचा आहे. इथं मी 2 वाटी भिजवलेले चिंच आणि 1 वाटी खजूर, त्याच्यासाठी इथं मी 1.5 कप गूळ घेतलेला आहे आणि अर्धा कप साखर घेतलेली आहे. चिंचेचा कोळ आता शिजायला लागला की आपल्याला इथे गूळ घालून घ्यायचा आहे. इथं मी 1.5 कप गूळ घातलेला आहे.
आणि इथे अर्धा कप साखर घातलेली आहे. जर तुम्हाला साखर घालायची नसेल तर तुम्ही इथं पूर्णपणे 2 कप गूळ घालू शकता. इथं मी 1 चमचा बारीक केलेली बडीशेप घातलेली आहे, 1 चमचा सुंठ पावडर घातलेली आहे, 1 चमचा जिरा पावडर घातलेली आहे. हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेऊ. आता इथं मी 1 चमचा लाल तिखट मिरची पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. काश्मीरी मिरची पावडर तिखट नसते पण कलर खूप छान येतो. 1 चमचा चाट मसाला घातलेला आहे. चाट मसाल्यामुळे चटणी आपली चटपटीत बनवून तयार होते. चाट मसाला हा ऑप्शनल आहे, असेल तर घालू शकता, नाहीतर नाही घातला तरी चालेल. चटणी आपल्याला इथे 2-3 वेळा छान अशी खळखळून उकळून घ्यायची आहे. इथं मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. इथं मी काळं मीठ घातलेलं आहे. काळ्या मिठामुळे चटणीला चव खूप छान येते. आता चटणी आपली उकळवून झालेली आहे. आता आपल्याला इथे गॅस कमी करून आपल्याला या चटणीला 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. शिजवल्यामुळे चटणी छान दाटसर बनून तयार होते. चटणी आपली बनवून झालेली आहे. इथं मी ही चटणी पूर्णपणे थंड करून घेतलेली आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये चटणी आपली बनवून तयार झालेली आहे. कोणतीही चाट बनवण्यासाठी आता आपली ही चटणी एकदम परफेक्ट बनवून तयार झालेली आहे. आता ही चटणी तुम्ही महिनाभर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. कोणत्याही काचेच्या कंटेनरमध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये ठेवून महिनाभर फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. आरामात ही चटणी महिनाभर टिकते. बघू शकता किती छान कलर आलेला आहे. एकदम परफेक्ट अशी स्ट्रीट स्टाईल चटणी बनवून आपली तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली? रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच आणखी एका रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.